Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. भोकरदन, जालना. काँग्रेसला यापुढे जशास तसे उत्तर, माजी आमदार चंद्रकांत दानवे. भारतीय जनता पार्टीसोबत काँग्रेसची छुपी युती, भाजपसोबत खरी युती कोणाची हे भोकरदनच्या जनतेला चांगलेच माहिती आहे. यापुढे काँग्रेसला जशास तसे उत्तर दिले जाईल असा पवित्रा माजी आमदार चंद्रकांत पुंडलिकराव दानवे यांनी घेतला. या संदर्भात त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका माध्यमांसमोर मांडली. दरम्यान भोकरदन शहरात नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आले असता त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाबाबत चुकीचे वक्तव्य केले होते. या वक्तव्याचा माजी आमदार चंद्रकांत दानवे यांनी चांगलाच समाचार घेतला. भोकरदनमध्ये अनागोंदी कारभार चालू आहे. काँग्रेसचे खासदार डॉक्टर काळे यांच्या कानावर टाकूनही त्यांनी एक चकार शब्दही काढला नाही. यामुळे काँग्रेस व भाजपाची छुपी युती असल्याचे वक्तव्य त्यांनी केले. आम्ही आघाडीसाठी तयार होतो, मात्र नगराध्यक्ष पदासाठी मूळ ओबीसी महिला उमेदवारास आघाडीच्या वतीने संधी द्यावी अशी विनंती आम्ही काँग्रेस पक्षाकडे केली होती. मात्र काँग्रेसने पक्ष एका कुटुंबापुरता मर्यादित न ठेवता उचित विचार केला असता तर आघाडी झाली असती, परंतु नगराध्यक्ष पदाच्या हट्टामुळे काँग्रेसने आघाडी तोडली असा आरोपही त्यांनी यावेळी केला. दोन हजार बावीस पासून भोकरदन शहरावर व नगर परिषदेवर प्रशासक राज आहे. दानवे पितापुत्रांनी मर्जीतील अधिकारी आणून भाजपच्या कार्यालयातून नगर परिषदेचे कामकाज करण्यात येत आहे. शहरातील नागरिकांना रस्ते, पाणी, वीज, नाली, स्वच्छता अशा गंभीर समस्या असताना देखील त्यांनी जनतेचा विचार न करता नगर परिषदेचा निधी सार्वजनिक बांधकाम विभागास हस्तांतरित करून गैरवापर केला असल्याचा आरोप त्यांनी केला.
काय झालं, प्रभाग एक ते दहा पर्यंत खरोखर इथं चाळीस पंचेचाळीस वर्ष रावसाहेब पाटील दानवे साहेब हे खासदार, आमदार, मंत्री म्हणून राहिलेले. मी साडेबारा वर्ष या तालुक्याचा या आमदार होतो. त्या पिरियडला मी माझा जाहीरनामा काढला होता आणि मी आज ती यादी वाचून दाखवली मी काय केलं. आमदार असताना आमदार फंड सुद्धा या शहरामध्ये मोठ्या पद्धतीने मी दिलेला आहे. आणि आजही माझे सगळे सभागृह, कब्रस्तान, शादीखाने दलित समाजाचं सभागृह असतील, सर्व समाजाला सभागृह मी माळी असेल, आमचे मराठा समाजाचे असतील, त्यांना सगळ्याला दिलेले आहे. रस्ते सुद्धा केलेले आहे, कॉन्क्रीट रस्ते सुद्धा केलेले आहे आणि मोठ्याल्या बिल्डिंग सुद्धा, मग तहसील सारखे बिल्डिंग असेल, पशुवैद्यकीय अधिकाऱ्याची बिल्डिंग असेल, पोलीस क्वार्टर असेल, पोलीस मुख्यालय डीवायएसपीचं क्वार्टर हे असेल, ऑफिस असेल, असे अनेक कामं या शहरामध्ये केलेले आहे. आणि जनतेला विश्वास आहे चंद्रकांत दानवेच्या हातात जर दिलं तर काहीतरी इथं वेगळं होईल, नसता त्यांचा अनुभव जनतेने घेतलेला आहे, त्यामुळं ते काही फार काही चर्चेत नाही आणि त्यांच्या अंगावर सुद्धा लोक आता जायला लागलेले आहे.
दादा, खरं तर इथं युती तुटलेली आहे, काय त्याचा प्रभाव पडेल, काय सांगणार?
युती तर मागच्या वेळेस आम्ही सेपरेट लढलो होतो. काँग्रेसचे राजाभाऊ देशमुख साहेब वेगळे लढले, मी वेगळं लढलो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ म्हणून त्याच्यावर आणि भाजप बी. माझा वरचा नगराध्यक्षाचा उमेदवार फक्त तीनशे साडेतीनशे मतानं पडलेला आहे. आता त्याच्यानंतर मी सर्व समाज, मराठा समाज असेल, देशमुख समाज असेल, माळी समाज असेल, धनगर समाजापासून तर सर्व समाज, मॅक्रो ओबीसी सुद्धा लोक मी बरोबर घेतलेले आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात मला काही अडचण वाटत नाहीये आणि जनतेने सुद्धा त्यामध्ये काही अडचण आणू नये. येणाऱ्या दोन तारखेला तुतारीचं बटन दाबावं आणि इथं एक आपला भयमुक्त असा नगराध्यक्ष या शहराला करण्यासाठी नसीम मिर्झाला त्याच्या तुतारीला मतदान करावं आणि सर्व वार्डात तुतारी चालवावी.
दादा, काय सांगणार, येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीला युती धर्म पाळणार आहात की स्वतंत्र लढणार आहे?
आता अनेक ठिकाणी राज्यामध्ये आदरणीय पवार साहेबांना सांगितलं की ओबीसी, ओरिजिनल ओबीसीला तिकीट द्यावं, असं आदरणीय पवार साहेबांना सांगितल्यामुळं आम्ही खरा ओबीसीला इथं न्याय दिलेला आहे. आणि त्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या माध्यमातून माझं आज या तालुक्यामध्ये जनतेच्या सर्व कामाशी मी निगडीत आहे आणि आमदार असल्यामुळं या तालुक्यात आणि जाफराबाद तालुक्यात सुद्धा चांगली माझी ओळख आणि संपर्क आहे. त्यामुळं नक्कीच येणाऱ्या काळात जर सेक्युलर विचाराचे पक्ष बरोबर आले तर त्यांच्याबरोबर युती करू, नसता पुन्हा जनतेसमोर जाऊन सांगू की आमच्या कामाची पद्धत आहे की एक रुपया न घेता, भ्रष्टाचार न करता समाजाच्या हितासाठी आम्ही काम करतो, तसंच काम येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडून दिली तर तसं करू. जनता नक्कीच विश्वास ठेवते, ते उदाहरण जिवंत आहे. सन्माननीय रावसाहेब पाटील दानवे साहेबांनी लाखो करोडो रुपये टाकले, कोट्यवधी रुपये टाकले आणि मी इथं पडलो, पण एक लाख पाच हजार तीनशे मतं घेऊन पडलो. राज्यामध्ये माझा पडण्यामध्ये सुद्धा तिसरा नंबर आहे. एवढे मतं मला या तालुक्यातल्या जनतेनं हात जोडून आणि नतमस्तक होऊन दिलेले.
दादा, काय सांगणार, शहरातील कोणते प्रमुख प्रश्न आता सद्यस्थितीमध्ये समोर येत आहेत?
महत्वाचे या शहरामध्ये सगळेच प्रश्न महत्वाचे. पिण्याचा पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे, रस्ते महत्वाचे, गटार नाली महत्वाची आहे, त्यानंतर युवकांचे म्हणजे तरुणांना व्यायामशाळा पाहिजेत, त्यानंतर लाईटाचा विषय महत्वाचा आहे, त्यानंतर महत्वाचं पिण्याचा पाण्याचं तर गंभीर समस्या आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो की अनेक समाज म्हणजे प्रभागा एक पासून तर दहा पर्यंत सगळ्या वार्डामध्ये सगळ्या प्रभागामध्ये कामाचा मोठा डोंगर आहे. हा डोंगर दुरुस्त करण्यासाठी त्याला फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबाचाच पक्ष तुतारी वाचू शकते. त्यामुळे माझं स- तमाम सर्व जाती धर्मातील जनतेला आव्हान आहे की तुतारीला दोन तारखेला मागं पुढं न बघता दिसली तुतारी की दाबा बटन, एवढं आव्हान तुमच्या माध्यमातून त्यांना करतो.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, भोकरदन, जालना.